आपण जोरदार टाळ्यांनी त्यांचं स्वागत करूया. मान्यवर मंडळी व्यासपीठाच्या दिशेने येतात. एकदा हात वरती जोरदार टाळ्यांना आपण त्यांचं स्वागत करायचं. मान्यवर मंडळी व्यासपीठावरती येतात. सन्माननीय छत्रपती खासदार उदयनराजे भोसले, माणखटाव विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार आणि राज्यसभेचे लोकप्रिय खासदार सन्मान्य धनंजयजी महाडिक, सन्मान्य जयकुमारजी गोरेबा, एकदा हात वरती जोरदार टाळी मान्यवर मंडळींसाठी. या कार्यक्रमाच्या निमित्तानं सातारा जिल्ह्याची स्वाभिमानाची, सन्मानाची आणि सातारा जिल्ह्याच्या अस्मितेच्या आलात, मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो या कार्यक्रमाच्या निमित्तानं. मित्रांनो, सातारा जिल्ह्याची
ज्ञानाचा आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराज, भारत माता तीन प्रतिमांचं पूजन करून या कार्यक्रमाचा विधा- विधिवत शुभारंभ होतोय. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे अध्यक्ष आदरणीय शिवराज सिंहजी चौहान साहेब, आपल्या सर्वांचे लाडके नेते आदरणीय श्रीमंत छत्रपती खासदार उदयनराजे भोसले, या क्लस्टरचे प्रमुख माननीय खासदार धनंजयजी रावजी महाडिक, माननीय मदनदादा भोसले, आदरणीय आनंदरावजी मनोज दादा घोरपडे, आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहात. आदरणीय अतुल दादा भोस अतुलबाबा भोसले, भरत नाना पाटील, आपल्या सर्वांच्या शुभ हस्ते या ठिकाणी प्रतिमा पूजन केलं जातं.
पुन्हा एकदा फिर एक बार मोदी सरकार या संकल्पनेतून आजचा कार्यक्रम संपन्न होत असताना आलेल्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो.
या कार्यक्रमाच्या निमित्ताने या शुभास्ते होतोय. या कार्यक्रमाच्या निमित्ताने खास उपस्थित असलेले सातारा जिल्ह्या निमित्ताने आवर्जून उपस्थित असलेले माननीय श्री उपस्थित आहात, आपला सन्मान सातारा आपण या निमित्ताने उपस्थित आहात, आपलाही सन्मान होतो. प्रियाताई शिंदे ताईसाहेब आपणही उपस्थित आहात.
मिल जाए तो मोहब्बत है, जुट जाए तो शराफत है और उठ जाए तो कयामत है. यही महाराज साहब है, यही महाराज साहब है. मैं विनती करता हूँ, महाराजांना विनंती करतो, आपण आदरणीय मामाजींचा सत्कार करायचा आहे. शिवरायांची प्रतिमा घेऊन, शिवरायांचा अश्वरूप प्रतिमा घेऊन त्यांचा सत्कार करायचा आहे मामाजींचा. महाराज साहेब, अश्व ही शक्ती मोजण्याचं प्रतीक आहे. अश्व ही शक्ती मोजण्याचं प्रतीक आहे. युवा शक्तीवर आपण आरूढ आहात. विचाराची, विकासाची आणि विश्वासाची तलवार आपल्या हातात.
महाराज साहेब, आपण युवा शक्तीवर आरूढ आहात. विचाराची, विकासाची आणि विश्वासाची तलवार आपल्या हातामध्ये आहे, पण ढाल मात्र पाठीवरच ठेवा, कारण समोरून वार करणाऱ्याची जात संपलेली आहे. म्हणून महाराज साहेब, ढाल पाठीवर ठेवा. यानंतर ज्ञान, सेवा आणि शील इत्यादी गुणांची कवच कुंडला लाभलेलं एक साजरा आणि गोजरं व्यक्तिमत्व. धन्यवाद. मामाजींच्या शुभंकरणाने होणार आहे. वाढदिवसाच्या निमित्ताने सत्कार होणार आहे. आंधियों को जिद है महाराज साहब, मामा आंधियों को जिद है जहां बिजलियां गिराने की, मुझे भी जिद है वही आशियाना बनाने की. हिम्मत और हौसले बुलंद है. खड़ा हूं मैं, गिरा नहीं हूँ. जंग अभी बाकी है और मैं हारा भी नहीं हूँ, मैं हारा भी नहीं हूँ, मैं हारा भी नहीं हूँ. आदरणीय महाराज साहेबांचा सत्कार वाढदिवसांच्या निमित्त मामाजींच्या हस्ते होत आहे. जे जे हवं ते तुम्हाला मिळो महाराज साहेब, जे जे हवं ते तुम्हाला मिळो. भाग्यवंत या शब्दाचा अर्थ तुम्हाला पाहिल्यावर साऱ्या महाराष्ट्राला कळो, साऱ्या देशाला कळो, साऱ्या महाराष्ट्राला कळो. एकच मिनिट, महाराजांना बोलवतो. दादा, ऐक.
आणि जनतेच्या हृदय सिंहासनावरती विराजमान होणारा जनतेचा राजा, आपला राजा श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले महाराज साहेबांचा वाढदिवस. एकदा हात वरती, जोरदार टाळी. सर्वांनी आपले टॉर्च ओपन करायचे. टॉर्च मोबाईलचे टॉर्च लावून महाराजांना शुभेच्छा द्यायचे. सर्वांनी आपल्या मोबाईलचे टॉर्च लावायचे. मोबाईलचे टॉर्च लावा. धन्यवाद. आलेल्या सर्वांचं या कार्यक्रमाच्या निमित्तानं भारतीय जनता पार्टी सातारा जिल्ह्याच्या वतीनं मी आपल्या सर्वांचं मनपूर्वक.